नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की जे काही केंद्रीय कृषी आणि कृषक कल्याण व ग्रामीण विकास मंत्री shivraj chouhan यांनी 4 जानेवारी 2025 रोजी नवी दिल्ली येथे मंत्रालयाच्या विविध जे काही कामाचा आढावा असेल त्या संदर्भात एक बैठक घेतलेली होती आणि त्या विविध बैठकीमध्ये जे काही संपूर्ण राज्य असतील, केंद्रशासित प्रदेशांचे जे काही krushimantri असतील त्यांच्यासोबत एक आढावा बैठक घेतली होती आणि त्या बैठकीचे काय विषय वगैरे होते ते आजचे सविस्तर चर्चे आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याचा जे काही फायदा शेतकऱ्यांना होणार आहे त्या संदर्भात आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नवीन वर्षात नवीन संकल्पासह आपण कृषी विकास आणि कृषक कल्याणाचे काम वेगाने सुरू ठेवू असे shivraj chouhan यांनी मंत्रालयाच्या या आढावा बैठकीमध्ये घेत असताना त्यांनी सांगितलं. तसेच त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेखसुद्धा केलेला आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच PM किसान या योजनेअंतर्गत आतापर्यंत 11 कोटी शेतकऱ्यांना 3.46 लाख कोटी रुपये हे 18व्या हप्त्यापर्यंत वितरित केले आहेत, हे सुद्धा असे त्यांनी नमूद केलं, तिथं सांगण्यासाठी सुद्धा सांगितलेलं आहे. त्यानंतर केंद्रीय मंत्री म्हणाले की प्रधानमंत्री पीक विमा योजना ही जी काही जगातली सर्वात मोठी पीक विमा योजना आहे, यामध्ये सध्या आतापर्यंत जर पाहिलं तर कर्जदारांनी म्हणलं तर 876 लाख कर्जदार शेतकऱ्यांनी आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी जर पाहिलं तर 552 लाख शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे असं सांगितलेलं आहे. तसेच त्याच्यामध्ये पुढे त्यांनी सांगितलं की जे काही उत्पादन खर्च कमी करण्यासाठी खतांवर अनुदानाची तरतूद दिलेली आहे. DAP सारख्या खतावर 50 किलोच्या गोणी मागं आता 1350 रुपये दराने अनुदान मिळणार असून त्यासाठी 3800 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे, हे सुद्धा त्यांनी नमूद केलेलं होतं. तसेच पुढे म्हणाले की कृषी कर्जासाठी कमी व्याजदराच्या कर्जाची व्यवस्था करण्यासह अनेक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला योग्य भाव मिळावा यासाठी किमान आधारभूत किंमत म्हणजेच MSP तरतूद आहे, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. आणि सरकारकडे जेवढा गहू असेल, तांदूळ येईल, तो काही सर्व योग्य दराने खरेदी करण्याची व्यवस्था केली जात आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तसेच या बैठकीमध्ये जे काही मुख्य दोन गोष्टीवर भर देण्यात आलेला आहे त्यामध्ये म्हणजे महत्त्वाची म्हणजे राज्यातील जे काही शेतीचे प्रश्न असतील ते या शेतीच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी प्रत्येक कृषी मंत्र्यांना बोलण्यासाठी त्यांनी तिथं सांगितलेलं होतं. आणि तसेच त्याच्यामध्ये जर उद्दिष्ट पाहिलं तर त्यांचं आणखी एक ही होतं की जे काही पूर्ण भारतातील जे काही संपूर्ण कृषी संदर्भातील उद्दिष्टे असतील ते साध्य करण्यासाठी जो काही आता आगामी अर्थसंकल्प येणार आहे त्या अर्थसंकल्पामध्ये जे काही प्रस्ताव देण्यासाठी त्यांना या बैठकीमध्ये जे काही आपले मुद्दे वगैरे असतील ते त्यांना सांगण्यासाठी किंवा त्या मुद्द्यावरती बोलण्यासाठी त्यांनी आजच्या या बैठकीमध्ये त्या ह्याच्यामध्ये त्यांना असं आवाहन केलेलं होतं. तसेच अर्थसंकल्प आणि सध्या सुरू असलेल्या ज्या काही योजना संदर्भात काही सूचना असतील किंवा काही सुधारणा असतील, आवश्यक असल्यास त्याबाबतच्या आवश्यक त्या सूचनासुद्धा द्याव्यात असे सुद्धा krushimantri चव्हाण यांनी यावेळी सांगितलेलं आहे. तर आता ही जी काही ही योजना आहे किंवा ही जी बैठक झालेली आहे या बैठकीच्या माध्यमातून जे काही krushimantri यांनी यावेळी सांगितलेलं आहे, ही जी आता बैठक झालेली आहे या बैठकीच्या जे काही ह्याच्यानुसार बैठक आढावा बैठक घेतली, येणाऱ्या आगामी काळामधली जे काही आता आपला अर्थसंकल्प होणार आहे, अर्थसंकल्पामध्ये कोणत्या घटकासाठी किंवा कोणत्या ह्याच्यासाठी तरतूद करायची या संदर्भातील सविस्तर जे काही प्रश्न असतील शेतीविषयक किंवा कोणत्या योजना संदर्भित सविस्तर असे प्रत्येक राज्याचे किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या कृषी मंत्र्यांना बोलण्यासाठी त्यांनी वाव दिलेला होता आणि त्यांच्याकडून जे काही सूचना असतील, सुधारणा असतील त्या सर्व मागून घेण्याचा त्यांनी त्याच्यासाठी एक आढावा बैठक घेण्यात आलेली होती. या संदर्भात आता प्रत्येक राज्याचे जे काही कृषी मंत्री असतील ते काय काय सूचना वगैरे करतील याच्यावरच आपलं जे काही शेतकऱ्यांसाठी कोणत्या योजना वगैरे येतील हेही अवलंबून आहे आणि येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी काय मुख्य भर देण्यात येतो त्या संदर्भात आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. असं एक छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी आपण हे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असेच येत असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबद्दलची माहिती मिळेल. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन मात्र दाबायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.